पेशव्यांचा जासूद गडावरती आला. पेशव्यांनी सोडलेला हुकूम त्यानं जसाच्या तसा ठणकावून सांगितला, रामोशानो गड खाली करा आणि चालते व्हा. पेशव्यांच्या या निरोपानं रामोशांच्या कानठिळ्या बसल्या. तसा रामोशांचा सेनापती पुढे झाला. जासूदाला म्हणाला, जासूद, इंग्रजांच्या चाकर झालेल्या त्या पेशव्यांना सांगा, हा रामोशी मनाचा राजा आहे, तो कुणाचा अधिकार मानित नाही. इथली समधी वतनदारी आमची आहे, आम्ही गड खाली करणार नाही. या गडापायी आम्ही रक्ताचं पाट व्हायला तयार आहे. जासूद निघून गेला. पण दुसऱ्या दिवशी खबर मिळाली, पेशव्यांचं सैन्य गडावर चालून येत आहे आणि रामोशी माणसं रक्ताचं पाट व्हायला तयार झाली. हत्तीच्या अफाट ताकदीची रामोशी माणसं लढण्यासाठी खडी टाकली. बघता बघता पेशव्यांचं सैन्य गड चढायला लागलं. रामोशी सज्ज झाले. एक जण पुढे झाला, त्यानं आरोळी ठोकली, बोरा सदानंदाचा येळकोट छत्रपती शिवाजी महाराज की जयची किलकारी कडे कपाऱ्या चिरत घुमली. बघता बघता रामोशांनी दोन तुकड्या केल्या. एक तुकडी गडाच्या पहिल्या दरवाजापाशी थांबली, जिथं मुरार पाचीची झुंज झाली होती, आणि दुसऱ्या तुकडीतली चड्डी लंगोटीतली पोरं उतारावर रचून ठेवलेल्या दगड धोंड्याकडे वळाली. तोपर्यंत पेशव्यांची माणसं दरवाजाला येऊन चिकटली. दरवाजा उघडताच रामोशांचा सेनापती जानबाची इशारत झाली आणि बघता बघता दगड गोपनीत भरली. मेनातनं समशेर सरदिशी बाहेर पडली. गोपण्या गरा गरा घुमल्या आणि समशेरी सरा सरा फिरल्या. दगडाच्या माराने पेशव्यांचं सैन्य घायाळ व्हायला लागलं आणि तलवारीच्या वारानी रक्ताच्या थारोळ्यात पडायला लागलं. पण काही क्षणातच रंग पालटला. बंदूकधारी पेशव्यांच्या सैन्यानं दगडगोटे भिरकवणाऱ्या रामोशांना अचूक टिपलं आणि बघता बघता रामोशी खाली कोसळली. पण रामोशांचा सेनापती जानबा मात्र मुरार सारखा लढत होता. पेशव्यांच्या सैन्याला सरा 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 चिरत होता. पण आता पेशव्यांच्या सैन्यापुढं रामोशांचा टिकाव लागेना आणि म्हणूनच सेनापती जानबानं आपल्या रामोशी बांधवांना गड सोडून जाण्याची इशारत दिली आणि स्वतः मात्र मुरार सारखा लढत राहिला, रामोशांसाठी मरत राहिला. पुढच्याच क्षणाला या जानबाच्या देहावरती समशेरी सरा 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 फिरल्या आणि घामानं भिजलेला जानबाचा देह बघता बघता रक्ताच्या चिळकांड्याने माखला. रामोशांच्या या मुरारबाजीच्या देहावर असं एकही ठिकाण उरलं नव्हतं जिथं वार झाला नव्हता. आणि अखेर जानबा पडला, रक्ताच्या टोहात पडला. रामोशांच्या या मुरारबाजीनं रामोशांसाठी स्वतःला रक्ताच्या पाटात वाहून घेतलं. तोपर्यंत गडावरचे रामोशी आपल्या बायकापोरांना घेऊन वजीरगडाच्या दिशेनं जांभूळवाडीकडे उतरला.
पेशव्यांचा आदेश धुडकावणाऱ्या रामोशांना जन्माची अद्दल घडवायची पेशव्यांनी ठरवलं. आपल्या आधिपत्याखालच्या इनामदार, जहागीरदार, वतनदार, संस्थानिक, पटवर्धन, कुलकर्ण्यांना रामोशी जिथं दिसतील तिथं ठार मारण्याचे आदेश दिले. आणि मग बघता बघता रामोशांची घरदारं झाली, खुलेआम कत्तली आरंभल्या. आणि मग पेशव्यांच्या राज्यात राहणं जिकिरीचं झालेल्या रामोशींनी सोलापूर बार्शीकडे पलायन केलं. स्वतःच्या हक्कासाठी लढणाऱ्या या रामोशांना गुन्हेगार व दरोडेखोर ठरवलं आणि रामोशांवरती अत्याचार करणाऱ्या दरोडेखोरांच्या दप्तरात रामोशांची नोंद गुन्हेगार व दरोडेखोर म्हणून झाली. बार्शीकडे पलायन केलेल्या रामोशांमध्ये उमाजी नायकांचं सुद्धा कुटुंब होतं. एका वर्षापूर्वीच उमाजींचे वडील पुरंदरगडाचे वतनदार दादोजी नाईक भयंकर आजारात मरण पावले. त्यामुळे कुटुंबाची जबाबदारी उमाजी नायकांवर येऊन ठेपली होती. उमाजी नायकांच्या सह सगळे रामोशी निजामाच्या राज्यात रखवालदारीची कामं करू लागला. उमाजींचा पूर्व इतिहास पाहता परांड्याच्या किल्ल्याची जबाबदारी नायकांना मिळाली. दिवसांमागून दिवस उलटत गेले तसतसे उमाजी नाईक पेशव्यांनी केलेल्या अत्याचाराबद्दल आतून पेटत होते. पेशव्यांच्या विरुद्ध अंतःकरणाची आग आग होत होती. आणि त्याचवेळी रामोशांवरती आणखी एक संकट कोसळलं. निजामांचा सेनापती असलेल्या इनामदाराकडे हे सगळे रामोशी काम करत होते.